चंद्रसूर्य डोळं तुझं, आभाळ हे बाळ तुझं, झुळू झुळू पाणी जणू खुळू खुळू चाळ तुझं, तुझ्या इना संसार यो कडू झार सारा, नाव तुझं घेतलं नि गोड लागलं, देवा तुझ्या नावाचं रे याड लागलं, देवा तुझ्या नावाचं रे याड लागलं. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. देव आपण ज्याची दररोज पूजा करतो, प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या देवाची पूजा केली जाते, पण देव म्हणजे नेमकं काय? देव म्हणजे सर्वशक्तिमान, सर्वज्ञ आणि विश्वाचा निर्माता ज्याला आपण मानतो असं हे एक सर्वोच्च अस्तित्व आहे. वेगवेगळ्या धर्मामध्ये, संस्कृतींमध्ये देवाची संकल्पना वेगवेगळी आहे, पण भावना मात्र देवासाठी एकच असते. तर काही वेळा देवाला भौतिक रूप नसलेली ऊर्जा आणि प्रकाशाचं स्वरूप देखील मानलं जातं, जे संपूर्ण विश्वाला नियंत्रित करतं. देव ही एक अशी संकल्पना आहे की ज्याच्यावरती कोणाचीही संकल्पना नसते, म्हणजे देवाला सर्वात उच्च स्थान आहे. प्रत्येक धर्मामध्ये देवाची संकल्पना वेगवेगळी असते. प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळ्या देवाला पूजलं जातं. जसं कोणी गणपती बाप्पाची पूजा करतं, कोणी आई तुळजाभवानीची पूजा करतं, कोणी रामाची पूजा करतं, कोणी रहीमची पूजा करतं, तर कोणी येशू ख्रिस्तांची पूजा करतं. असं प्रत्येक धर्मांमध्ये वेगवेगळ्या देवाला मानलं जातं. आपल्या पूर्वजांना आपण जर विचारलं की खरंच देव आहे का, खरंच भगवान कृष्ण होते का, खरंच गणपती बाप्पा होते का, किंवा मग आपल्याला त्यांच्याबद्दल पुराणं आढळतात की त्यांचं बालपण असं गेलं, भगवान कृष्ण लहानपणी खूप खोडकर होते, गणपती बाप्पा माता पार्वतीच्या मळापासून तयार झालेले आहे, अशा कथा आपल्याला ऐकायला मिळतात. पण खरंच देव आहेत की नाही या गोष्टीवरती देखील खूप वादविवाद आहेत. बरेच लोक म्हणतात की देव नाही आहे, बरेच लोक म्हणतायत तर देव आहे. आता हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे, पण काही पुरावे असे सिद्ध करतात की खरंच देव आहे. मग देव असल्याचेच काही पुरावे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ज्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की देव असल्याचे पुरावे नेमके कोणते आहेत. देवाच्या अस्तित्वाचे पुरावे जर आपण बघायला गेलो तर त्याच्याबद्दल खूप युक्तिवाद आहेत. अनेक तत्त्वज्ञानी आणि धार्मिक विचारांनी मांडलेले युक्तिवाद आहेत, ज्यामध्ये आवश्यक अस्तित्वाचा युक्तिवाद आहे, परिपूर्णतेचा युक्तिवाद आहे, जगनिर्मितीचा युक्तिवाद आहे, नैतिकतेचा युक्तिवाद आहे, अनुभवजन्य पुरावे आहेत, काही चमत्कार आहे, श्रद्धा आहे, अनुभव आहे, या सर्वांचा समावेश आहे की ज्यामुळे असं सिद्ध होतं की देव आहेत. हे जे पुरावे आहे ते पुरावे विज्ञान किंवा तर्काने सिद्ध करता येण्याजोगे नसले तरी देवावर विश्वास ठेवणाऱ्यांसाठी हे पुरावे महत्त्वाचे मानले जातात आणि आपण सर्वच जण देवावरती विश्वास ठेवतो. कोणतंही संकट आलं किंवा एखादी घटना घडली तर आपण काय म्हणतो की जाऊ दे, देवाच्या मनात असेल ते होईल, तो आहे बघतोय, सगळं चांगलंच होईल, असं आपण म्हणतो.
याचा अर्थ काय की आपला देवावरती विश्वास आहे. तर देव असल्याचे जे पुरावे आहेत असे सहा पुरावे आहेत की ज्यांच्या आधारे सिद्ध होतात की खरंच देव आहे. तर ते पुरावे आपण बघूया. बघा, आपण पाणी जर जास्त दिवस ठेवलं तर त्याच्यामध्ये किडे पडतात, जीव तयार होतात, दुर्गंधी येते. चार दिवस तुम्ही बाटलीत एखादं पाणी भरून ठेवा, त्याची थोडीफार दुर्गंधी यायला सुरुवात होते, कधी कधी जीव त्याच्यात तयार होतात. पण गंगाजल ठेवून बघा तुम्ही आपल्या घरामध्ये बाटलीत भरून, त्या गंगाजलमध्ये कधीही किडे पडत नाही. थोडक्यात हे सिद्ध करतं की देव आहे, कारण गंगाजल हे सर्वात पवित्र जल आपण मानतो. त्यानंतर अमरनाथमध्ये शिवलिंग जे आहे ते आपोआप तयार होतं, त्याला कोणतीही मानवी गरज लागत नाही, कोणतेही माणसं किंवा मशिनरी ते शिवलिंग तयार करत नाही, आपोआप अमरनाथमध्ये मा शिवलिंग तयार होतं. त्यानंतर तिसरा पुरावा असा आहे, जगन्नाथपुरीच्या मंदिराबद्दल तुम्ही ऐकलेलं असेल की त्या मंदिरावरती जो झेंडा आहे तो हवेच्या उलट दिशेने फडकतो. आता आपल्याकडे आपण एखादा झेंडा जर हातात धरला तर ज्या दिशेने हवा असेल त्या दिशेला तो झेंडा फडकतो. पण मात्र जगन्नाथपुरीचं जे आहे मंदिर, त्या मंदिरावरती जो ध्वज लावलेला आहे तो ध्वज हवेच्या विरुद्ध दिशेने फडकतो. चौथा पुरावा असा आहे, तानोट मातेचं मंदिर आहे, त्या मंदिरावरती कितीही बॉम्ब पडले तरी मंदिराला काहीही होत नाही. आणि त्या मंदिरावरती आजपर्यंत खूप सारे बॉम्ब पडलेले आहे, तरीही त्या मंदिराला काहीही झालेलं नाही, त्या मंदिराची कोणतीही हानी नुकसान झालेलं नाही. शेवटी देवाचं मंदिर आहे, त्यामुळे त्याची हानी होत नाही. हे तानोट माता मंदिर राजस्थानमध्ये आहे. राजस्थानमध्ये जैसलमेरमध्ये पाकिस्तानची सीमा आहे, त्या सीमेजवळच हे तानोट माता मंदिर आहे, जे राजस्थानच्या हद्दीमध्ये आहे. तिकडे जेव्हा युद्ध सुरू असतात त्यावेळेस खूप सारे बॉम्ब त्या मंदिरावर पडतात, पण अजूनही आजपर्यंत त्या मंदिराची कोणतीही हानी झालेली नाही. सहावा पुरावा असा आहे की आपलं जे वृंदावनमध्ये प्रेम मंदिर आहे, किंवा वृंदावनमध्येच भगवान श्रीकृष्ण आजही वास करतात असं म्हटलं जातं. आजही भगवान श्रीकृष्ण त्याचबरोबर राधाराणी हे सर्व रास खेळतात असं म्हटलं जातं. त्यामुळे एक ठराविक वेळेत त्या वृंदावनमध्ये बाहेरच्यांना प्रवेश देखील दिला जात नाही. तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की तुम्ही जर कधी वृंदावनला गेलेला असेल तर तिथले लोक तुम्हाला सांगतात की भगवान श्रीकृष्ण आजही वृंदावनमध्ये राहतात. कोणतीही गोष्ट शून्यातून येत नाही. मग अस्तित्वाचा युक्तिवाद असं सांगतो की शून्याला काही किंमत नाही, शून्यातून काहीही निर्माण होत नाही, काहीतरी नेहमीच अस्तित्वात असणं आवश्यक आहे आणि तेच देव आहे असं मत आहे. देव म्हणजे असे अस्तित्व ज्यापेक्षा महान कशाचीच कल्पना आपल्याला करता येत नाही. असे पूर्णत्व असलेले देव जर अस्तित्वातच नसेल तर तो खऱ्या अर्थाने पूर्ण असू शकत नाही. म्हणून देवाला अस्तित्वात असणं आवश्यक आहे.
जगभरात खूप सुव्यवस्था आहेत, जगामध्ये गुंतागुंतीच्या रचना आहेत आणि त्यांना नियमन देखील आहे आणि हे नियमन एखाद्या बुद्धिमान निर्मात्याने केलं असावे असा हा एक युक्तिवाद आहे. जसं की पृथ्वीवरील जीवन टिकून राहण्यासाठी आवश्यक असलेली नैसर्गिक प्रक्रिया. मग याच्यावरून सिद्ध होतं की खरंच देव आहे. आपल्या मानवजातीला सत्यासत्यतेची जाणीव आहे, ही भावना देव प्रेरित असावी असं मानलं जातं. जर देव नसेल तर नैतिकता आणि मूल्यांचा आधारच काय, हा प्रश्न देखील उपस्थित केला जातो. मग नैतिकतेचं मूळच जर देव आहे तर याच्यावरून सिद्ध होतं की खरंच देव आहे. अनेकांना त्यांच्या आयुष्यात देवाचे अनुभव येतात, धार्मिक अनुभव येतात. असं म्हटलं जातं की व्यक्तिगत अनुभव देवाच्या अस्तित्वाचाच एक भाग आहे. वैज्ञानिकदृष्ट्या विचार केला तर आपल्याला कळतं की जगाची निर्मिती कशी निर्माण झाली. तर एका महाविस्फोटातून जगाची निर्मिती झाली, आकाशगंगा तयार झाल्या, त्याच्यानंतर जग तयार झालं, असं आपल्याला विज्ञानातून सिद्ध करता येतं. विज्ञान आपल्याला हे सांगतं की जग कसं निर्माण झालं, पण विज्ञान आपल्याला हे सांगू शकत नाही की जगाची निर्मिती का झाली. जग का निर्माण झालं हे आपल्याला अध्यात्मच सांगतं. तर अध्यात्म म्हणजे काय, तर देव. मग खरंच देव आहे की नाही, तुम्हाला काय वाटतं, मला कमेंट करून नक्की कळवा. तर मंडळी, तुमच्याकडे देखील असे काही पुरावे असतील की ज्याच्यावरून सिद्ध होतं की खरंच देवाची अस्तित्व आहे, देव ही संकल्पना खरी आहे. देव ही एक संकल्पना आहे, ते आपल्याला वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध करता येत नाही, पण आध्यात्मिकदृष्ट्या सिद्ध नक्कीच करता येईल. जर तुमच्याकडे अजून असे काही पुरावे असतील तर मला कमेंट नक्की करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे काही पुरावे बघितले की ज्याच्यावरून सिद्ध होतं की खरंच देवाचं अस्तित्व आहे. देव म्हणजे नेमकं काय हे देखील तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी दिलेला बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे जे नवनवीन व्हिडिओज येत राहतात त्यांचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.